नमस्कार, मी शंकर भगवानराव जाधव, राधेश्याम फाउंडेशन छत्रपती संभाजीनगर आणि इतिहास प्रबोधिनी संस्था जळगाव येथून आपल्याला एक आवाहन करण्यासाठी आलो आहे की विश्वातील पहिले शिवचरित्र साहित्य संमेलन दिनांक 26 जून 2024 ते 29 जून 2024 या दरम्यान जळगाव येथे नूतन मराठा महाविद्यालयामध्ये होत आहे. याचा पाठीमागचा उद्देश काय की छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावरती विश्वातलं पहिलं शिवचरित्र साहित्य संमेलन का घ्या वाटलं? आज आपण बघतोय की जी समाजासमाजामध्ये तेढ निर्माण झाली आहे, समाजासमाजामध्ये जी भांडण निर्माण झाली आहे, हिंदू जो दुभंगला जात आहे, राष्ट्राविषयी जी अनिष्ठा म्हणतो ती कमी झालेली आहे, परस्परामधला जो संबंध आहे तो कमी झाला आहे. याच्यासाठी एकच उपाय तो म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज. का बरं छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावरती साहित्य संमेलन घ्यावं? अहो, ज्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी राज्य व्यवहार कोश तयार केला, शब्दकोश तयार केला, त्यांच्या जीवनचरित्रावरती एकाही साहित्य, गेली 98 साहित्य संमेलन झाले पण एकाही साहित्य संमेलनामध्ये छत्रपती शिवरायांचा विषय घेतला नाही. अहो, एक परिसंवाद नाही. शाळेशाळेमध्ये अभ्यासक्रमात जर बघितलं, अहो ज्या राजाकडे बघून मेलेले मुर्दे सुद्धा जिवंत होतात. अहो, गुलामगिरीतून मुक्त करणारा जगाच्या पाठीवरती एकमेव राजा म्हणजे त्याचं नाव छत्रपती श्री शिवाजी महाराज, आणि त्याचंच विस्मरण आज होतंय आणि त्यांचं विस्मरण म्हणून आपल्या राष्ट्राचं मरण येत आहे. मग त्या राष्ट्राचं पुनरुत्थान करायचं असेल तर त्याच्यावरती एकच मंत्र म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज. म्हणून जळगाव येथे विश्वातील पहिले शिवचरित्र साहित्य संमेलन होत असून आपण सगळ्यांना विनंती करतो की का बरं शिवचरित्र साहित्य संमेलनाला तुम्ही यावं, कारण ह्या छत्रपती शिवरायांच्या जीवनचरित्र साहित्य संमेलनामध्ये अनेक वेगळ्या वेगळ्या विषयांवरती छत्रपती शिवरायांच्या जीवनचरित्र 548 शिवचरित्र लिहिल्या गेली आहेत ग्रंथ, पण कुठेही त्याचा ओहापोह झाला नाही. काय त्या महाराजांचा पराक्रम आहे, काय त्या महाराजांचं शौर्य आहे, हे बघून तर आपण तयार झाले. मावळे जे बघतोय का मारायला तयार झाली होती, महाराजांनी 18 बलुतेदार अलुतेदार एकत्र येऊन निजामशाही, कुतुबशाही, बरीदशाही, मोगलशाही, डच, पोर्तुगीज, इंग्रज ह्या सगळ्यांना नामवरण करून सोडले. आणि आज आपण बघतोय तर आपल्या आजूबाजूला ह्या सगळ्यांनी विळख्यात, ह्या सगळ्यांच्या विळख्यात हा समाज आहे. मग यांना मुक्त करायचं जर करायचं असेल तर म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं चरित्र प्रत्येक घराघरामध्ये गेलं पाहिजे. प्रत्येक जण म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज की जय, पण जगतोय का आपण? मग त्यासाठी शिवरायांचं चरित्र, त्यांच्या जीवनचरित्रावरती घडली जी काही लिहिली गेलेली पुस्तकं आहेत त्यांचं एकाच ठिकाणी प्रदर्शन होणार, ते म्हणजे जळगाव येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावरती साहित्य संमेलनामधले त्यांनी जे काही आरमार उभं केलंय त्या आरमारामध्ये 450 टन एवढं वजन घेऊन जाणारी होडी कशी होती त्याचं चित्र प्रदर्शन तिथे ठेवलंय. तराफे कसे होते, छोट्या छोट्या होड्या कशा होत्या. शिवरायांना उगीच का आरमार परम जनक म्हटले?
ते कसं होते त्याचं चित्र सगळं आहे. त्याच्यानंतर महाराजांच्या जीवनचरित्रावरती त्याकाली समकालीन जे असलेले शस्त्रास्त्र प्रदर्शन आहे. 2 ट्रक भरतील एवढे शस्त्रास्त्र आहे, ढाल तर तलवार आहे, दांडपट्टा आहे, वाघनखे आहे, छोटे छोटे धारदार वस्तू आहे, त्या केव्हा केव्हा वापरल्या, कशा कशा वापरल्या, त्याचं प्रशिक्षण प्रदर्शन हे सगळं तिथं दाखवलं जाणार आहे. दुसरी गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये चलन कुठले चालायचे, शिवराई, भोन कसे होते, ते कसे दिसत होते, त्याचं सुद्धा प्रदर्शन आहे. त्याशिवाय त्यावेळेस महाराजांचे जे काही चित्र काढलेली होती डच, पोर्तुगीज आणि इंग्रजांनी, त्यांचे पण चित्राचं प्रदर्शन तिथं आहे. महाराजांचे हस्तलिखित जे पत्र आहे त्या पत्रांचं प्रदर्शन सुद्धा तिथं भरवल्या जाणार आहे. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावरती वेगळे वेगळे व्याख्यान होणार. व्याख्यान कुठल्या विषयावरती होणार, तर पहिल्या दिवशी 26 जूनला ज्यावेळेस होईल त्यावेळेस उद्घाटन होणार. त्या उद्घाटनाला कोण येणार, तर राजूमामा भोळे, शिवेंद्रराजे भोसले, जी छत्रपती शिवरायांची सातारा घराण्यातली गादी, ते प्रमुख असणारे. त्याशिवाय ह्या संबंध चारही दिवसाचे अध्यक्ष जर कोण असेल तर शककर्ते शिवराय हा जो ग्रंथ लिहिलाय विजयराव देशमुख यांनी, त्या ग्रंथाचे प्रमुख म्हणजे जे आहेत विजयरावजी देशमुख, ते चारही दिवस अध्यक्षपद भूषवणार आहेत. त्याशिवाय केतकीताई पाटील आहे, त्याच्यानंतर राजूमामा भोळे आमदार आणि आता नुकत्याच झाल्या स्मिताताई वाघ यांच्या हस्ते ते उद्घाटन होणार आहे. अनेक परिसंवाद होणार आहे. ह्या सगळ्या चारही दिवसामध्ये उद्घाटनामध्ये काय प्रकार असणार आहे, शस्त्रास्त्र प्रदर्शन, प्रशिक्षण, चित्र प्रदर्शन, नाणी प्रदर्शन, आरमार प्रदर्शन, पगडी प्रदर्शन. आता या पगडी प्रदर्शनामध्ये तुम्हाला सांगायचं तर सगळ्यात छोटी छोटी पगडी केवढी असेल तर करंगळी एवढी, आणि सगळ्यात मोठी पगडी केवढी असेल तर 22 इंच एवढी मोठी पगडी. या सगळ्या पगड्यांचं प्रदर्शन आपल्याला तिथं बघितलं जाणार. मराठ्यांचे धारातीर्थ हे प्रवीणजी भोसलेंनी प्रत्येक मराठा जो गेलाय, जो धारातीर्थी पडलाय, त्या प्रत्येक मराठ्याच्या म्हणजे महाराजांच्या काळी त्या प्रत्येकांची समाधी शोधून तिथले कसे फोटो आहेत, ते कुठल्या गावामध्ये आहे, हे सगळंचं सगळं प्रदर्शन त्या शिवचरित्र साहित्य संमेलनामध्ये मांडले जाणार आहे. पुस्तक प्रदर्शन आहे आणि विरगळ प्रदर्शन. आता विरगळ म्हणजे काय की आपण खेड्यागावात जर बघितलं तर गावापाशी एक वेस असते आणि वेशीच्या बाहेर काही दगडावरती मूर्त्या कोरलेल्या असतात. त्या मूर्त्या नसून ती विरगळ असते, म्हणजे त्या गावाने केलेला जो काही वीर पराक्रम त्या गावचा आहे त्या विरगळीमधून आपल्याला बघितल्या जाणार आहे. असं संबंध हे 26 जून ते 29 जून या दरम्यानमध्ये चालणारे हे शिवचरित्र साहित्य संमेलन आहे. ह्या साहित्य संमेलनास मी आपणा साहित्य संमेलनातर्फे, आयोजकातर्फे आपणा सर्वांना विनंती करतो की ह्या शिवचरित्र साहित्य संमेलनाला येण्यासाठी एक सहल म्हणून का होईना आपण अवश्य यावं, अवश्य भेट द्यावी.
आपल्या परिवारासह लहान लहान मुलांसाठी, त्या मुलांना माहीत नाही की काय काय शिवरायांनी वापरलेले शस्त्रास्त्र आहे ते दाखवण्यासाठी महाराजांच्या काळी चालणारे नाणे कसे असतात ते बघा. त्याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकात जी सरदार घराणी होती म्हणजे कोणती, तानाजी मालुसरे, यशाजी कंक, कोंडाजी फर्जंद, बाजीप्रभू देशपांडे हे नव्हते. पण आता ह्या शिवचरित्र साहित्य संमेलनाच्या निमित्त शिवरायांचे जे 75 सरदार घराणे आहे त्यांच्या वंशजाचा सुद्धा आपण तिथं यथाोचित सत्कार आणि स्वागत करणार आहोत. त्याशिवाय शिवरायांच्या ज्या गाद्या आहेत म्हणजे सातारा गादी शिवेंद्रराजे भोसले, तंजावरची गादी व्यंकोजीराजेंचे वंशपरंपरे ते येणार आहे. त्याच्यानंतर भोसले घराणे नागपूरचे मुधोजीराजे भोसले आणि कोल्हापूरची गादी छत्रपती संभाजीराजे यांनासुद्धा आपण ह्या कार्यक्रमानिमित्त शिवचरित्र साहित्य संमेलनाला बोलावलं आहे. त्यांचा यथोचित सात मान सन्मानासह त्यांचा सत्कार करणार आहे. माझी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे की ह्या शिवचरित्र साहित्य संमेलनास आपण अवश्य यावं. आणि शिवरायांचा पराक्रम कसा होता, आजही आपण म्हटलो की छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय बेंबीच्या देठापासून केव्हा येतं माहीत नाही. आपण आपल्या मागच्या 5-6 पिढ्यापासून आपण आपल्या पिढ्यांचं जे काही जमीन असेल, जुमला असेल ते वापरतो, पण आपल्या पाचव्या पिढीचं, आजोबाच्या वडिलांचं, त्याच्या वडिलांचं नाव आपल्याला माहीत नाही. पण गेली 400 वर्ष झाले नुसतं छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटलं तर बेंबीच्या देठापासून केव्हा जय बाहेर पडतं हे कळत नाही. शिवाजीचं उलटं जर केलं तर जीवाशी, जो जीवाशी खेळतो तो शिवाजी होतो. असा पराक्रमी जसं शिवराय समर्थांनी वर्णन केलं, निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, अशा श्रीमंत योगाच्या साहित्य संमेलनाला सावयव. पुढे ते म्हणतात, कित्येक दुष्ट संवारीला, कित्येक दुष्ट कित्येकासी आश्रय झाला शिवकल्याण राजा. अशा शिवकल्याण राजाच्या शिवचरित्र साहित्य संमेलनास आपण यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या या अनन्य शरणा आर्या ताराया, जय देव जय देव जय जय शिवराया.